vilas shinde यांना महानगर प्रमुख पदावरून तातडीनं हटवण्यात आलंय. mama rajwade यांची nashik महानगर प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. खासदार sanjay raut यांनी एक्सवर पोस्ट करत ही माहिती दिली आहे. महानगर प्रमुखपदी mama rajwade यांची नियुक्ती केली आहे अशी माहिती sanjay raut यांनी दिली. नवनिर्वाचित महानगर प्रमुख यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
वेळोवेळी मग त्या ठिकाणी nashik महानगरपालिकेमध्ये महापौरच्या उमेदवारी असेल, विधानसभेच्या उमेदवारी असेल, त्याही पलीकडे जाऊन संघटनेचे पदं असतील, ते पदं देण्यासाठी स्थानिक नेतृत्वांनी कायम नाराजी त्या ठिकाणी दाखवलेली आहे, कायम त्या ठिकाणी डावलण्यात आलेलं आहे. माझी नाराजी माननीय पक्षप्रमुख किंवा माननीय sanjay raut साहेब यांच्यावर कधीच नाही.
जिल्हा प्रमुख पद मिळालं नाही म्हणून तुम्ही नाराज?
नाही, आतापर्यंत तर जिल्हा प्रमुख काय, आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी जेव्हा जेव्हा मी जे जे मागितले ते मला टाळ टाळलंच आहे.
nashikमध्ये शिवसेनेचे महानगर प्रमुख vilas shinde हे शिंदे गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू असतानाच आज sanjay raut यांनी mama rajwade यांची nashikच्या महानगर प्रमुख पदाची जी आहे ती नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. माझ्यासोबत नवनिर्वाचित महानगर प्रमुख mama rajwade आहेत. मामा, खरं तर अनेक जे नेते आहेत ते पक्ष सोडून जात आहे, जुने जाते जे शिवसैनिक आहेत ते पक्ष सोडून जात आहे. पक्षाची सध्याची जर परिस्थिती बघितली तर पक्षाला गळती लागलेली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्यावर महानगर प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे.
लोक येतात आणि जातात. पक्ष कुठलाही असो, पक्ष कधी संपत नाही किंवा कधी गळती लागली जरी असेल, ती जी माझ्यावर जबाबदारी दिली, जी उद्धव साहेबांनी किंवा राऊत साहेबांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे, मी सार्थपणे या nashikमध्ये शिवसेनेची मशाल आणि शिवसेनेचा अजेंडा हा घट्टपणे गाडल्याशिवाय राहणार नाही.
अनेक आघाड्यांच्या माध्यमातून काही नवनिर्वाचित जे पदाधिकारी आहेत ते देखील नाराज आहे. nashikमधल्या जे पक्ष संघटना आहे किंवा ज्या नियुक्ती केलेल्या आहेत त्यावर काही जुने जनते नेते पदाधिकारी नाराज आहे, काय नेमकं यावर बोला?
जे लोक नाराज होते त्यांना पक्षाने इतकं भरभरून दिलेलं आहे. आमदारकी दिली, तुम्हाला मंत्रिपद दिलं, मुलीला महापौर दिलं, मुलाला आमदार केलं. असे जर लोक म्हणत असेल आम्ही नाराज आहे, तर या नाराजीला माझ्याकडे काही मला नाही वाटत काही नाराजीला काही तथ्य आहे. हे फक्त सत्तेसाठी, स्वार्थापाठी आणि जे महापालिकेचा आता जो कुंभमेळा येणार आहे याची मलाई लाटण्यासाठी हे लोक जात आहे, अशी नाराजी वगैरे काही नाही.
एकूणच पुढील काळामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून पक्ष संघटनेच्या माध्यमातून लक्ष घालून जे आहे ते काम पक्ष करत राहील असं देखील ग्वाही यावेळी मामा